लिफ्ट कशी सगळे लाकडच आहे का नाही?
तर ही आहे आपली रूम. सुरुवात बाथरूम. हे बघा बाथरूम एवढं जुनं नळ तर एवढे जुने आहेत ना मित्रांनो, एकदम जुने नळ आणि पूर्ण तांब्याचे नळ आहेत बघा. हे रूमचं भाडं आहे ह्या साडेतीन हजार रुपये पर डे. हे बघा पूर्ण लाकडाचं आहे, लाकडाचं कपाट पण इथंच आहे.
चहा पिण्यासाठी
आणि हे बघा चहा, जर आपला चहाचा मूड झाला तर चहा आहे इथं, कॉफी, चहा सोबत चहापत्ती, साखर आहे.
त्यासाठी तुम्ही हे वापरू शकता हॉटेलवर असेल तर. चहा, कॉफी, शुगर, जे तुम्हाला आवडतं ते.
फक्त त्यामध्ये पाणी टाकायचं आणि उकळून प्यायचं.
फ्रीज आहे,
हे बघा छोटंसं फ्रीज पण इथं.
हे बघा, सहा
हे आरसा, ला टी व्ही इथं छोटासा एक, खुर्च्या, दोन बेड.
दोन बेड आहेत.
हॉटेलमध्ये एंट्री केली त्या टायमाला भीती वाटली होती, पण आता काय वाटत नाही, कारण की आजूबाजूचे लोक म्हणजे जे कस्टमर होते ते पण होते.
असं आहे, अशी रूम आहे. ह्या रूमचं भाडं आहे किती रुपये भाडे?
ते काय नाही म्हणले, हॉटेल चांगले म्हणले हे.
तेहतीसशे रुपये भाडे पर डे. एका दिवसाचं तेहतीसशे रुपये. जेवण वेगळं, फक्त भाडं. ए सी पण आहे इथं. आली आली लिफ्ट आली आपली.
ज्या टायमाला हॉटेलमध्ये एंट्री केली आम्ही, हॉटेल तर भारी दिसलं आणि ऑनलाईन पण बघितलं त्या टायमाला हॉटेल भारीच होतं. पण ज्या टायमाला आतमध्ये आलो, अरे बापरे, हे तर म्हणलं सगळं ओल्ड हॉटेल आहे. ओल्ड म्हणजे जुनं प्रकारचं हॉटेल आहे. हॉटेल खूप जुनं होतं हे. हे बघा शिड्या कशात, पूर्ण लाकडाच्या शिड्या, कुठं हे लोखंड किंवा स्टीलच्या रिंग कुठं वापरलंच नाही यांनी, सगळं लाकूड. अहो ती लिफ्ट पण आहे ना, लाकडाचीच लिफ्ट आहे. आणि हे बघा एखादा भूताच्या पिक्चरमध्ये कसं असतं तसं तर हॉटेल आहे सेम. हे बघा पाटी दाखवतो तुम्हाला मी, हा. हे बघा पाटी कशी, हे पण लाकडाचीच आहे का नाही, एखाद्या भूताच्या पिक्चरसारखं. हॉटेलमध्ये आलं तेव्हा भीती वाटत होती, पण नंतर काय नाही वाटलं एवढं. हे बघा, कारण की फर्स्ट टाईम आपण आलतो चेन्नईला, हॉटेल बुक करत म्हणलं तर मग हे सापडलं, मग हेच हॉटेल बुक केलं फायनली. चला आता लिफ्ट का येत नाही, चला म्हणलं चलतच जावं. लिफ्टची लय वेळ वाट बघितली. हे बघा बाहेरचा नजारा कसा आहे. खिडकी जर उघडली तर सगळा धुराळाच येतो आत. आणि चेन्नई साईडला वातावरण एवढं दमट आहे ना, एवढी गरमी वाटते ना, बाहेर निघलं की घामच घाम. चला लिफ्ट काय येत नाही म्हणून चलतच जावं आता.
हे बघा मित्रांनो, सगळं लाकडाचं आहे, लाकडाचं हॉटेल लय जुने वाटतं हे.
जी आपल्या जिकडल्या जेवणाला चव येते ना, ती चव इकडं नाही हो. इकडे काय इडली, वडा, सांबर, उत्तप्पा. सकाळी नाश्त्याला तेच, संध्याकाळी नाश्त्याला तेच. तर चला काहीतरी वेगळे भेटतं खायला. नाहीतर आपल्या इकडं आहेच वडापाव, समोसे, आपली त्याला स्पेशल. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा.